नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. वडोल गावातील दोन वर्षाच्या पाठपुराव्यानंतर अखेर नवीन पाईपलाईनचे काम सुरू. वडोल गावातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षांपासून दूषित पाणी पुरवठा होत असल्याने त्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी बहुजन समाज पक्षाचे उल्हासनगर महासचिव व सामाजिक कार्यकर्ते आतिश जाधव यांनी सातत्याने महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून नऊ फेब्रुवारी रोजी वडोल गावात नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. गेल्या दोन वर्षांपासून नागरिक दूषित पाणी पुरवठ्यांमुळे आरोग्याच्या समस्यांना तोंड देत होते. आतिश जाधव यांनी पालिकेकडे वारंवार पत्रव्यवहार करून हा प्रश्न सोडवण्याची मागणी केली. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने त्यांनी नऊ फेब्रुवारीपर्यंत जर समस्या सुटली नाही तर महानगरपालिकेवर अस्वच्छ पाणी घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्तांनी तातडीने पाणी पुरवठा विभागाला आदेश दिले. त्यानुसार मुख्य अभियंता, उपअभियंता, उपकार्यकारी अभियंता, सहाय्यक अभियंता आणि पाणी पुरवठा विभागाची संपूर्ण टीम वडोल गावात दाखल झाली. त्यांनी आतिश जाधव यांची भेट घेतली आणि त्वरितच नवीन पाईपलाईन टाकण्याचे आश्वासन दिले. वडोल गावात नवीन पाईपलाईन अखेर टाकण्याचे काम मोठ्या उत्साहात सुरू झाले असून या कामाच्या शुभारंभासाठी नारळ फोडून विधिगत सुरुवात करण्यात आली. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक मथुराबाई जाधव, रेखा जाधव, बेबी कांबळे, ज्येष्ठ कार्यकर्ते शंकर जाधव, रवींद्र केने, पत्रकार स्वप्नील सावंत, प्रदीप सोंडवले, अक्षय गायकवाड, अजय गायकवाड तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.